तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विम्याची यादी कशा पद्धतीने चेक करायची की कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा इथं जमा झालेला आहे, इथं सर्च बॉक्समध्ये इथं टाईप करायचं आहे प्रधानमंत्री, तर इथं प्रधानमंत्री इथं येऊन जाईल. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता त्यामध्ये खरीप आणि रब्बी पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा झालेला आहे. तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत व त्याची यादी कशा पद्धतीने चेक करायची आहे याबद्दल आपण माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम इथं तुम्हाला सी एस सी दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस आता दिसेल. तर सर्वप्रथम आपलं जे काही स्टेट आहे यामध्ये स्टेट इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपलं जे काही महाराष्ट्र स्टेट आहे इथं आपण महाराष्ट्र स्टेट इथं सिलेक्ट करून घेणार आहे. तर मी इथं महाराष्ट्र स्टेटवरती सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आता तुम्हाला इथं जे काही इयर दाखवत आहे, त्यानंतर आता आपल्याला जो काही पीक विमा चेक करायचा आहे असेल त्यामध्ये खरीप असो, फळबागात असो किंवा रब्बी असो. तर फॉर एक्झाम्पल आपण डेमोसाठी इथं खरीप दोन हजार चोवीस घेऊ. सिलेक्टवरती चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार चोवीस खरीप. त्यानंतर एकदम खाली यायचं तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं दिसेल. तर आता तुम्हाला अप्लिकेशनचं एक ऑप्शन दिसेल इथं, या ॲप्लिकेशन्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सुद्धा दाखवेल महाराष्ट्र खरीप प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार चोवीस. तर आता जे की अप्रूव्हल झालेले फॉर्म आहेत ते तुम्हाला यामध्ये दिसतील. त्यानंतर इथं रिजेक्ट झालेले यामध्ये दिसतील, पेड ॲप्लिकेशन यामध्ये दिसतील. तर आता यामध्ये जे काही ॲप्लिकेशन आहेत त्यावरती मी जसं क्लिक करेल तर यामध्ये शेतकऱ्यांची यादी दिसेल. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम, मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, तर यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. तर इथून तू सुद्धा तुम्ही चेक करू शकता शेतकऱ्यांच्या नावानुसार जेवढ्यांचे तुम्ही पीक विमा फॉर्म भरलेले होते हे तुमच्याच आय डीमध्ये इथे शो करेल. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुमचा पीक विमा इथं खात्यामध्ये जमा झाला का. त्यानंतर इथून थोडा बॅक यायचं आहे. त्यानंतर इथं अनपेडमध्ये जर कोणता असेल ते दिसेल. त्यानंतर रिजेक्ट पेजमध्ये जर तुम्ही क्लिक केला तर इथं तुम्हाला एक दिसत आहे, म्हणजे कोणाचा तरी फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे, ते तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर इथून नाव वगैरे चेक करून तुम्ही काय त्रुटी आहे ते दूर करायची आहे. त्यानंतर यामध्ये जे की तुम्हाला अप्लिकेशन येतात त्यामध्ये तुम्हाला रिव्हर्स पाठवले जातात, म्हणजे डॉक्युमेंट्समध्ये काही त्यांना त्रुटी आढळली व चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला तर यामध्ये पुन्हा तुम्हाला अटॅच डॉक्युमेंटवरती क्लिक करून तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोड करावे लागतात. तर पुन्हा आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं जसं मी आता दोन हजार चोवीस प्रधानमंत्री फसल विमा योजना जसं दोन हजार चोवीसवरती सिलेक्ट करणार मी, तर आता तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप आता सुरू झालेलं आहे, तर ते मला त्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा तुम्ही चेक करू शकता.
त्यानंतर आता यामध्ये आल्यानंतर इथं सुद्धा तुम्हाला ऑप्शन दिसतील, unpaid, paid application, approval applications, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये जे काही पात्र शेतकरी ठरलेले आहेत तर तीनशे अठ्ठ्याऐंशी यामध्ये सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं पेडमध्ये चेक करायचं आहे. पेडमध्ये काहीच दाखवत नाही, म्हणजे यांचे फॉर्म जे आहे भरलेले होते, यांचे अप्रुव्हल झालेले आहे. तर ज्या कोणाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता ते कसं चेक करायचं की कोणत्या जिल्ह्यात पीक विमा इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे ते सुद्धा पाहणार आहे. त्यासाठी क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्या. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं पीक विमा असं टाकायचं आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर P M F B Y प्रधानमंत्री फसल विमा योजना असं दाखवेल. या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जे इथून लॉग आउट करून घेऊ. क्लिक केल्यानंतर या ऑप्शनवरती आपण इथं आलेलो आहोत. त्यानंतर आता आपल्याला चेक करायचं की कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे की यावरती क्लिक केल्यानंतर इथं दाखवेल आपल्याला खरीप दोन हजार चोवीस. तर इथं आपण रब्बी सिलेक्ट करणार आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजना तेच राहू द्या. त्यानंतर इथं महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर आता आपल्याला जिल्हे सुरू झालेले आहे. तर यामध्ये पीक विमा आता अहमदनगरमध्ये झालेला नाही, अकोल्यामध्ये सुरू झालेला आहे. अकोल्यामध्ये चेक करू शकता तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का. अमरावतीमध्ये सुद्धा झालेला नाही, बीडमध्ये सुद्धा झालेला नाही, भंडारामध्ये नाही, बुलढाणामध्ये नाही, चंद्रपूरमध्ये सुद्धा नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये अडतीस जणांच्या खात्यात जमा झालेला आहे. धाराशिवमध्ये सत्याऐंशी लोकांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर धुळेमध्ये झिरो आहे, हिंगोलीमध्ये झिरो आहे, गोंदिया गडचिरोलीमध्ये झिरो आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये सॉरी हिंगोलीमध्ये चाळीस जणांच्या खात्यात जमा झालेला आहे. जालन्यामध्ये झिरो झालेला आहे, जळगावमध्ये झिरोच आहे, कोल्हापूरमध्ये झिरोच आहे, लातूरमध्ये फक्त एका शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला. कोल्हापूरमध्ये नागपूरमध्ये छत्तीस जणांच्या खात्यात जमा झालेला आहे. नांदेडमध्ये झिरो म्हणजे काहीच झालेला नाही, नंदुरबारमध्ये सुद्धा नाही, नाशिकमध्ये सुद्धा नाही. परभणीमध्ये एकशे सत्त्याण्णव जणांच्या खात्यात जमा झालेला आहे. पुणेमध्ये पंधरा, रायगडमध्ये झिरो आहे, रत्नागिरीमध्ये झिरो आहे, सांगलीमध्ये zero, Satara zero, Sindhudurg zero, Solapur zero. वर्ध्यामध्ये ऐंशी जणांच्या खात्यात जमा झालेला आहे, वाशिममध्ये झिरो आणि यवतमाळमध्ये सुद्धा झिरो. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यात पीक विमाची रक्कम जमा झालेली आहे जमा झाली की नाही, हे आपण रब्बीचं पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे जसं मी इथं खरीप सिलेक्ट कराल, त्यानंतर आपलं स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं आपल्याला जिल्ह्यांची यादी येईल. तर जिल्ह्यांची यादी आल्यानंतर टोटल क्लेम पेड इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं अहमदनगरमध्ये सुद्धा जमा झालेला आहे, अकोल्यामध्ये, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, फक्त गोंदियामध्ये जमा झालेला नाही. त्यानंतर इथं हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा झालेला नाही. इथं सांगली, <coughs> सातारा, त्यानंतर सि सिंधुदुर्गमध्ये सुद्धा झालेला नाही, सोलापूरमध्ये झालेला आहे, ठाणेमध्ये सुद्धा झालेला नाही, वर्ध्यामध्ये झालेला आहे, वाशिममध्ये झालेला आहे आणि यवतमाळमध्ये झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. Thank you.